अरे वा, संगमनेर महसूलची दमदार कामगिरी, कुठल्याही दबावाला बळी न पडता केली मोठी कारवाई, चर्चेला पूर्णविराम. तर तहसीलदारांनी सोडली चुप्पी, त्या डंपर आणि जेसीबीवर अखेर कारवाईचा बडगा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी ती महसूल क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजल्याच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील खळीपिंपरी येथील गट नंबर सहाशे तीनमधून अवैध मुरुम उत्खनन होत असल्याची माहिती संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे यांना मिळाली होती. मात्र तहसीलदार धीरज मांजरे हे तालुक्यातील पारगाव येथील संत निवृत्ती महाराजांच्या पालखी सोहळ्यात व्यस्त असल्याने त्यांनी ताबडतोब नायब तहसीलदार सुभाष कदम यांना याबाबतची माहिती देत पुढील सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने नायब तहसीलदार सुभाष कदम यांनी कुठलाही विलंब न करता ताबडतोब डिग्रस मालुंजाचे ग्राम महसूल अधिकारी अंकित मंडलिक, तलाठी महेश वरपे यांच्यासह एक महिला कर्मचारी व इतर पाच ते सहा जणांचे पथक खळीपिंपरी येथे रवाना केले. खळीपिंपरी या परिसरात खंडोबा देवस्थानाच्या डोंगराच्या पायथ्याला गट नंबर सहाशे तीनमध्ये दुपारी दोन वाजल्याच्या सुमारास जे सी बीच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणात गौण खनिज अर्थातच मुरुम उपसा करण्याचे काम गट नंबर सहाशे तीनमध्ये एम एच सतरा सी एक्स चौदा सव्वीस नंबर असलेल्या जे सी बीने मुरुम उपसा करून तो एका विना नंबरच्या डंपर अर्थातच टिप्परमध्ये भरला जात होता, तर दुसरा डंपर हा साईटला उभा असल्याने निदर्शनात आले. तेव्हा पथकातील ग्राम महसूल अधिकारी अंकित मंडलिक यांनी जे सी बी व डंपर टिप्पर चालक यांना गौण खनिज उत्खनन करण्याचा परवाना आहे का असे विचारले असता आम्हाला असा कुठलाही परवाना मिळालेला नाही असे सांगितले. तेव्हा जे सी बी आणि डंपरच्या मालकाचे नाव विचारले असता अर्धवट नावे देऊन आम्हाला इतकंच माहीत आहे असं सांगत चुप्पी साधली. तर सदर ठिकाणाहून एक डंपर अर्थातच टिप्पर चालकाने पळून नेला आहे, त्यामुळे या कारवाईमध्ये विलंब पडला. त्यातच दुपारी दोन वाजता धरलेले साधनं संगमनेर पोलीस कॉलनीत आणण्यासाठी संध्याकाळ झाली. दुपारची संध्याकाळ आणि साधनामागे हस्तक्षेप करणाऱ्या गाड्यांचा ताफा, त्यातच नेत्या पुढाऱ्यांचे कॉल आणि अधिकाऱ्यांना दबाव, या सगळ्या बाबींमुळे चक्क तहसीलदारांना देखील चुप्पी धरावी लागली. मात्र तब्बल सहा ते सात दिवसाच्या चौकशीअंती संगमनेरचे तहसील कार्यालयातील तहसीलदार धीरज मांजरे यांनी कारवाईचा बडगा उगारत चुप्पी सोडली आहे. अवैधरित्या गौण खनिज उपसा करणाऱ्या डंपर अर्थातच टिप्परचा मालक जयेश पांडे, राहणार सोनगाव, तालुका राहुरी, तर जे सी बीचा मालक संकेत कैलासराव कडू, राहणार खळी, तालुका संगमनेर या दोघांवरती कायदेशीर कारवाई केली आहे. याबाबत जयेश पांडे, राहणार सोनगाव, तालुका राहुरी, तर संकेत कैलासराव कडू, राहणार मौजे खळी, तालुका संगमनेर यांनी गट नंबर सहाशे तीनमधून जयेश पांडे यांचे वाहन टिप्पर क्रमांक एम एच सतरा सी व्ही बत्तीस एकतीस व संकेत कैलासराव कडू यांचे वाहन जे सी बी क्रमांक एम एच सतरा सी एक्स चौदा सव्वीस या यंत्रणेच्या साहाय्याने गौण खनिज मुरुम अंदाजे पन्नास ब्रास विनापरवाना उत्खनन वाहतूक करताना आढळून आले असल्याने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करत आर टी ओ अधिकारी यांची वाहने तपासणी तसेच पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून कारवाई दरम्यान चालकाने एक डंपर पळवलेला असून त्याचा देखील शोध सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. सदरची कारवाई ही संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे, नायब तहसीलदार सुभाष कदम यांच्या मार्गदर्शनाखाली डिग्रस मालुंजाचे ग्राम महसूल अधिकारी अंकित मंडलिक, तलाठी महेश वरपे यांच्यासह एक महिला कर्मचारी पथकाने केली असल्याची माहिती आज रोजी नायब तहसीलदार सुभाष कदम यांनी दिली आहे. त्यामुळे एकूणच संगमनेर तालुक्यातील महसूलच्या या दमदार कामगिरीचे कौतुकच केलं जात आहे. Bureau report, news N M P, Sangamner.